मंडळी नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष रोखठोक आणि परखड मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये एक मुद्दा जो आहे तो पुन्हा एकदा पुन्हा चर्चेमध्ये येतोय, तो म्हणजे मराठा आरक्षण. खरं तर आरक्षण ही संकल्पना नेमकी काय याच विषयात आपण चर्चा करणार आहोत. आरक्षणची व्याख्या काय, आरक्षण खरंच सामाजिक आर्थिकरित्या दिल्याने खरंच एखाद्याची स्थिती बळकट होते का, याच विषयी आज आपण परखड आणि सविस्तररित्या चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत मान्यवर असणारे सामाजिक कार्यकर्ते व बहुजन क्रांती मोर्चामध्ये ज्यांचं एक महत्वाचं योगदान आहे असे म्हणजे सर्वांचे लाडके सुशांत दादा गायकवाड असणार आहेत. त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात आरक्षण म्हणजे नेमकं काय. सुशांतजी, सर्वप्रथम स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये. काय वाटतंय, कसं वाटतंय ठळक वार्तामध्ये येऊन?
धन्यवाद. धन्यवाद. सर्वप्रथम मी ठळक वार्ताचे धन्यवाद मानतो की समाजामधले जे अशा समस्या आहेत त्यांना परखडपणे समाजापर्यंत पोहोचवण्याची जी त्यांनी एक मोहीम चालू केलेली आहे, तर त्या संदर्भात मी ठळक वार्ताचा सध्या आभार मानतो की समाजामधल्या ज्या अशा गोष्टी आहेत, ज्या सेन्सिटिव्ह विषय आहेत, या विषयावरती चर्चा होणं फार गरजेचं आहे. आणि तुम्ही जो विषय घेतलेला या विषयाला घेऊन बरेच लोकांमध्ये समज गैरसमज आहेत, तर ते आपल्यापर्यंत जेवढं शक्य होईल तेवढे दूर करण्याचा नक्की आपण या चर्चेतून प्रयत्न करूया. धन्यवाद. पुन्हा एकदा ठळक वार्ताचं बोलतो आपण continue.
माझा पहिला प्रश्न, खरं तर हा प्रश्न फक्त माझा नाहीये, हा महाराष्ट्रातल्या, हा देशातल्या तमाम लोकांचा आहे.
बरोबर.
अनेक गैरसमज आणि समज या आरक्षणाविषयी निर्माण झालेले आहेत. माझा तुम्हाला थेट प्रश्न असेल, तुमच्या मते आरक्षणाची व्याख्या काय, आरक्षण म्हणजे काय?
सर्वात तुम्ही जो प्रश्न फार महत्वाचा प्रश्न केला, या प्रश्नामध्येच बरंचसं उत्तर दडलेलं आहे. बऱ्याच लोकांना आमच्या असं वाटतं की आरक्षण म्हणजे भीक आहे, आरक्षण म्हणजे सवलत आहे. तर आरक्षण भीक आणि सवलत नसून हे रिप्रेझेंटेशन आहे, प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे. आणि समाजामध्ये हेच चर्चेमध्ये आहे की आरक्षण म्हणजे भीक आहे, तर आरक्षण ही भीक नको, हे रिप्रेझेंटेशनचा मुद्दा आहे की ज्या समाजामध्ये जे लोक शैक्षणिक सामाजिकरित्या मागास आहेत अशा लोकांना पुढे येऊन त्यांना चर्चेमध्ये आणण्यासाठी, त्यांना त्यांचा हक्क अधिकार मिळवण्यासाठी प्रतिनिधित्वाचा मुद्दा जो तयार होतो, प्रतिनिधित्वच म्हणजे आरक्षण आहे.
एखादं उदाहरण द्यायचं झालं तर उदाहरणाच्या माध्यमातून काय स्पष्ट करा?
मी प्रतिनिधित्वाचा मुद्दा जर तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वात महत्वाचा मुद्दा तुम्ही एक लक्षात घेतला पाहिजे की रिप्रेझेंटेशन हा शब्द भारतीय संविधानामध्ये आहे. भारतीय संविधानामध्ये रिझर्वेशन हा शब्द नाही आहे. तर याच्यातून हे स्पष्ट होते, रिझर्वेशन नाही, हे रिप्रेझेंटेशन आहे. आणि रिप्रेझेंटेशन कसं असतं की समाजामध्ये एखादा डॉक्टर झाला, वकील झाला, इंजिनियर झाला, तर आमच्या लोकांना असं वाटतं की ते भिकेच्या माध्यमातून डॉक्टर झालं वगैरे. पण जे सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोन जे मागे आहेत त्या लोकांना तो आधार देऊन त्यांच्यामधले जे सर्वगुण संपन्न मुलं आहेत त्यांना पुढे येऊन त्या मुलांनी येणाऱ्या समाजातल्या लोकांना न्याय देण्यासाठी प्रतिनिधित्व केलं पाहिजे. जसं आज शेड्यूल कास्टचे, शेड्यूल ट्राईबचे, ओबीसीचे जे आज IAS IPS अधिकारी आहेत, तर हे अधिकारी इथले अधिकारी नसून हे समाजाचे प्रतिनिधी आहेत. तर समाजात हा मुद्दा क्लिअर झाला पाहिजे की आरक्षण ही भीक नसून हा प्रतिनिधित्वाचा मुद्दा आहे. आणि आज जो मराठा समाज लढतोय हा प्रतिनिधित्वासाठी लढतोय की समाजामधून जे शैक्षणिक आणि सामाजिक जे बॅकवर्ड लोक आहेत, जे मागास आहेत, त्या लोकांना तिथं त्यांचे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, यासाठी हा मुद्दा आहे आणि त्या लढाई.
अशा वेळी सध्या आता कालही आम्ही आझाद मैदानला कव्हरेज करत होतो, मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला तिकडे आम्ही कव्हरेज करत होतो. कव्हरेज करताना नागरिकांचा जो मोर्चा आहे, जो आक्रोश आहे, त्या लोकांचं असं म्हणणं आहे किंवा ज्या आंदोलन करता मराठा बांधवांचं असं म्हणणं आहे की आम्हाला आरक्षण यासाठी पाहिजे, कारण त्यांनी त्यांची प्रतिक्रिया देखील दिली की आमच्या मुलांना 90% असून देखील ऍडमिशन मिळत नाही, तेच ST SC ओबीसीच्या मुलांना 40-45% असतानाही चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळते, म्हणून आम्हाला आरक्षण हवंय. तर खरंच शैक्षणिकसाठी दृष्ट्यासाठीच आरक्षण आहे का? त्यांची बेसिकली हीच मागणी होती.
सर्वात महत्वाचं आपल्या लोकांपर्यंत हाच गैरसमज जास्त पसरला, विशेष करून मराठा समाजामध्ये, की आमच्या मुलांना 90% आहेत. पण जेव्हा एखादा मुलगा MBBS ला ऍडमिशन घेतो तर त्या वेळेस ऍडमिशनला त्याची जात विचारली जाते. पण तो जेव्हा सेकंड इयरला जातो तर तेव्हा परत त्याचं जेव्हा ऍडमिशन तिथं होतं त्या स्कूलमध्ये, सेकंड इयरला त्याला जात विचारली जात नाही. मग तेव्हा त्यांना अभ्यास सगळ्या गोष्टी समान मिळत असतात. तर हा जातीचा जो क्रायटेरिया लावतात हा मुळात चुकीचा आहे. याचे एक उत्तम उदाहरण म्हणजे शेड्यूल कास्टच्या लोकांना काय होतं, सामाजिक आणि शैक्षणिक दृष्टिकोनातून आरक्षणाची जी व्याख्या आहे, मेन आरक्षणाचं काही क्रायटेरिया ठरवलं आणि आरक्षणाच्या क्रायटेरियामध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा काय की जे सामाजिकरित्या आणि शैक्षणिकरित्या जे लोक मागे आहेत अशा लोकांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. मग शेड्यूल कास्टच्या लोकांमध्ये प्रतिनिधित्वाचा अभाव असल्यामुळे त्यांची अनुसूची रेडी झाली, शेड्यूल कास्टची अनुसूची रेडी आहे, शेड्यूल ट्राईबची अनुसूची रेडी आहे, पण ओबीसीची जी अदर बॅकवर्ड क्लास आहे 1932ला जातीनिहाय जनगणना झाली होती, तेव्हापासून आताची जी सूची आहे ती बनलेली नाहीये. आणि जातनिहाय जनगणना न झाल्यामुळे कुठल्या जातीचं किती प्रमाण हे न सिद्ध झाल्यामुळे आज जो येणाऱ्या लोकांवर तो प्रमाण भेडसावत आहे. आणि याचं कारण आहे की आताच्या घडीला मराठा बांधवाला रस्त्यावर उतरून तसा संघर्ष करावा लागत आहे.
नक्कीच. आरक्षणाचे जनक जे आहेत राजर्षी शाहू महाराजांना मानलं जातं आणि तेच बाबासाहेबांनी कायद्यामध्ये तरतूद केली.
बरोबर आहे.
परंतु अनेक असे गैरसमज आपल्याला पाहायला मिळते की आरक्षण हे फक्त 10 वर्षासाठीच होतं, मग ते पुढे वाढवलं गेलं. याच्यात किती तथ्य आहे? खरंच आरक्षण हे 10 वर्षासाठीच होतं का?
ऍक्च्युली हा पण मोठा चर्चेचा विषय सगळ्या समाजामध्ये झालेला आहे की हा जो चर्चा आहे जास्त करून RSS BJPची लोक हे जाणीवपूर्वक समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी करतात.
रिझर्वेशन 10 वर्षासाठी असलं पाहिजे हे पण मुद्दा बरोबर आहे, पण तो पॉलिटिकल रिझर्वेशन होता. आणि पॉलिटिकल रिझर्वेशन 10 वर्षासाठी असलं पाहिजे याच्यावरती जर चर्चा न करता रिझर्वेशन 10 वर्षासाठी असलं पाहिजे हे फक्त बोलतो. आणि ते पण केव्हा की जेव्हा समाजामधून जाती व्यवस्था समुच्चय नष्ट होईल त्यावेळेस जाती रिझर्वेशनवरती बोललं पाहिजे. पण आताच्या घडीला समाजात ह्याच्यावरती चर्चा होत नाही, कारण जे लोक आज शेड्यूल कास्टचे, शेड्यूल ट्राईबचे, ओबीसीचे प्रतिनिधी म्हणून रिझर्वेशन मधून निवडून जात आहेत ते लोक पक्ष समाजाचे नेतृत्व नाही करत आहेत, ते त्यांच्या पक्षाचं नेतृत्व करतात. आणि पक्षाला अशाच एजंट लोकांची, अशा दलाल लोकांची गरज असते. म्हणून पॉलिटिकल रिझर्वेशन न बोलतात फक्त रिझर्वेशन शब्द वापरतात. आणि आपला सर्वसामान्य माणूस वाचन नसल्यामुळे तो त्याच गोष्टीला घेऊन पुढे जात असतो.
कुठेतरी भ्रमात ठेवायचं काम सध्या सुरू आहे,
सातत्याने चालू आहे. आज मराठा समाजाचं तुम्ही जर प्रामुख्याने बघितलं गेलं की आता म्हणणार जातं की मराठा जातीला आरक्षण देता येत नाही. ऍक्च्युली मराठा हा शब्दच मुळात जातीवाचक शब्द नाही. मराठा हा शब्द तुम्ही जर बघाल की आपल्या याच्यामध्ये पण बोलला की बंगाल, गुजरात, सिंध प्रांत असे, हा पंजाब मराठा.
गुजरात, सिंध, पंजाब, मराठा.
तर पंजाब सुद्धा एक प्रांत आहे, सिंध प्रांत आहे, बंगाल पण प्रांत आहे. मग मराठा कुठला प्रांत आहे? तर मराठा म्हणजे महाराष्ट्र. मग मराठी भाषा बोलणाऱ्या लोकांना मराठा बोललं गेलं. महाराष्ट्राच्या नावाने का प्रांताच्या नावाने मराठा म्हणून ओळख आहे. मराठा ही जात नाही. बेळगावचं तुम्ही गॅजेट बघितलं इंग्रजां काळामधले, तर बेळगावच्या गॅजेटमध्ये असं दिलंय की मराठा हे दुसरे तिसरे कोणी नसून हे कुणबीच आहेत. आणि मूळतः कुणब्यांचाच प्रकार मराठा लोकांमध्ये आहे, म्हणून कुणबी म्हणून त्यांना त्यांची घोषणा करायची आहे. हा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा याच्यामध्ये की भारतामध्ये आज जर तुम्ही आरक्षणाचा जर मुद्दा बघा महाराष्ट्रामध्ये विशेष करून, तर महाराष्ट्रामध्ये आताच्या घडीला किती पर्सेंट लागू आहे साधारणतः?
52.
52%. तर 52% जर आरक्षण लागू आहे तर येणाऱ्या 48% मध्ये अजून तो लागू करायचा. आणि आपल्या लोकांमध्ये सांगितलं जातं की तुम्ही 50%च्या वरती आरक्षण घेतलं जाणार नाही. तर 50%च्या वरती तुम्हाला आरक्षण मिळतं, कारण तमिळनाडूमध्ये आज 79% लागू आहे. तर हे करता येतं. सरकार जाणीवपूर्वक असे कुठेही तरतूद नाहीये की 100% आरक्षण लागू करता येत नाही. तर राहिलेलं जर 48% आहे, जर 50% 52% लागू आहे, तर येणार बाकीचा जो 48% आहे त्याच्यामध्ये मराठा समाजाला एक जसं NT VJNT करून ठेवले तसं ओबीसीच्या माध्यमातून त्यांना रिझर्वेशन देता येऊ शकतं.
हे थोडं भावनिक झालं, पण प्रॅक्टिकली जर आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टाचा असा एक जजमेंट आहे की मराठा समाज हा मागासच नाहीये, असं देखील त्यांचं म्हणणं आहे की मागासची जी डेफिनेशन आहे त्यामध्ये मराठा समाज येत नाही, ते सिद्ध करावं लागतं. आणि त्यासाठीच आपण पाहिलं तर गुणरत्न सदावर्ते यांनी देखील याचिका दाखल केली होती.
बरोबर
त्यामध्ये असा विषय आहे की मागासची डेफिनेशन जी जी आहे ती मराठा समाजाला नाहीये, ते प्रगत आहेत असं सुप्रीम कोर्टाची जजमेंट आहे.
बरोबर.
त्यावर काय वाटतं की किती डिफिकल्ट जाणार आहे मराठा समाजाला आरक्षणासाठी लढा दाखवणं?
याच्यामध्ये जातीय मानसिकता आहे.
सर्वात महत्त्वाचे जे लोक, जर तुम्ही बघा, इंग्रजां काळामध्ये 145 घराणे होते आणि तेच घराणे आज पॉलिटिकल तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. इव्हन शरद पवारांपासून तर जेवढी पण आज तुम्ही मराठा जेवढे मुख्यमंत्री म्हणा, तर हे जे 145 घराणे होते, त्या 145 घराण्यामधली लोक त्यांच्या माध्यमातून ही चर्चा समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये कुठेतरी जातीय भावना होती की आम्ही मराठा आहोत आणि ब्राह्मणांनंतर जर कोणाचं वर्चस्व असेल तर आम्ही त्या लेवलचे आहोत, असं त्यांच्यामध्ये एक गैरसमज प्रस्तावित केलं होतं. आणि त्यामुळे ते लोक सामाजिकरित्या मागास नाही आहेत हे स्वतःहूनच त्यांनी मान्य केलं होतं. जे जे लोक अनपढ होते की जे लोक RSS BJP सारख्या लोकांच्या विचारधारेला बळी पडले, तर ते लोक स्वतःहूनही मान्य केलं की आम्ही इथले मागास नाही आहोत. आणि याचा परिणाम येणाऱ्या काळातल्या पुढील परिवाराला झाला, म्हणजे येणाऱ्या पिढीला होतंय आणि त्यामुळे रस्त्यावरती उतरावं लागतं. सर्वसामान्य प्रत्येक मराठाला आज जमीन नाहीये, सर्वसामान्य प्रत्येक विद्यार्थ्याला एज्युकेशन मिळत नाही मराठ्यांच्या. पण हे जे जाणीवपूर्वक जे प्रस्थापित मराठी जे लोक होते, या लोकांनी आमच्या लोकांमध्ये जातीय मानसिकतेतून आम्ही एक उच्चांक गाठलेला आहे असं प्रत्येकाला भासत होतं. आणि आज ज्या मराठ्याच्या घरामध्ये काही उत्पन्न पण नाहीये, पण तरी त्याच्यामध्ये एक मानसिक मी मराठा आहे आणि ती जातीय मानसिकता कुठेतरी ज्या RSS BJPच्या माध्यमातून त्याच्यामुळे डेव्हलप केली गेली आणि ती मानसिकता कुठेतरी त्यांच्या येणाऱ्या डेव्हलपमेंटसाठी घातक ठरलेली आहे.
नक्कीच. अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये आपण चर्चा करूयात. सध्या पाहतोय आपण की पाचवा दिवस या आंदोलनाचा, काय वाटतं, काय दिशा होते? कारण सुप्रीम कोर्टाने देखील सांगितलेलं आहे की आता आझाद मैदानाला 5,000चीच मर्यादा आहे आणि ओव्हरऑल जो आजूबाजूचा साऊथ मुंबईचा जो परिसर आहे तो खाली खाली करायला लावलाय. किती वाटते मानसिकता प्रशासनाची किंवा किती मेंटली डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न किंवा काय वाटतं तुम्हाला याच्यामध्ये?
बघा, सरकारला तर याच्यातून एक गोष्ट दिसते की सरकार हक्क आणि अधिकाराच्या विरोधामध्ये आहे. मला एक गोष्टीचा चांगला मेसेज याच्यामध्ये दिसतो की जरांगे पाटलांनी जो मुद्दा घेतला, बाबासाहेब असे म्हणत होते की हक्क आणि अधिकार जर मागून मिळत नसतील तर ते हिसकावून घेण्याची धमक तुमच्यामध्ये पाहिजे आणि ते हिसकावून घेण्यासाठी जरांगे पाटील गेलेला आहे. पण काही कायद्याच्या काही तिथे जे बॅरियर्स आहेत तर ते अंतर्भूत करून त्या लोकांनी सरकारच्या माध्यमातून एक लवकरात लवकर गठीत झाली पाहिजे. आणि मराठ्यांचा मुद्दा आज फक्त राज्यापुरता आहे, कारण मराठा केंद्रामध्ये त्याचं काही अस्तित्व नाही आहे. तर मग केंद्रामध्ये असण्यासाठी त्यांना महाराष्ट्रातला मराठा म्हणजे महाराष्ट्रातला पाटील, गुजरातचा पटेल आणि आंध्र प्रदेशचा रेड्डी, राजस्थानचा, असे वेगवेगळ्या राज्यातली जी लोक आहेत जे आज ओपनमध्ये मोडले, तर मराठाचाच एक प्रकार ओपनमध्ये पडलेला आहे. तर ह्या लोकांनी वरती सेंट्रलाइज, कारण राज्यामध्ये जर आपल्या नोकऱ्या बघितल्या तर त्याचं प्रमाण कमी आहे. मॅक्झिमम सगळं कॉन्ट्रॅक्ट सरकारी क्षेत्र संपून टाकलेलं आहे. रिझर्वेशन तुम्ही कुठे मागणार? सरकारी क्षेत्रामध्ये मागणार. आणि रिझर्वेशनच संपत चाललंय म्हणजे अधिकारच संपत चालले, तर तुम्ही अधिकारी कसे बनणार? आणि आपली लढाई त्याच्या संदर्भात चालू आहे, तर केंद्रामध्ये जास्त जागा आहेत, तर ह्या लोकांनी ह्या मुद्दा सेंट्रलाइज केला पाहिजे आणि केंद्रामध्ये सर्व इतर ज्या राज्याचे लोक आहेत जे ओपनमध्ये आज मोडतात, जे ओबीसीचाच पार्ट आहेत, त्या लोकांना एकत्र घेऊन आवाज उठवला पाहिजे, तरच त्यांना नक्की न्याय मिळेल.
मागील 2 वर्ष अगोदर देखील पाहिलं तर असाच लाखोंचा मोर्चा मुंबईला धडकला होता, परंतु त्या काळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पुढाकार घेत GR काढला होता EWS आरक्षण. आणि आता चर्चा अशी आहे की ऑलरेडी आर्थिक निकषावरती 10% आरक्षण जे आहे ते दिलेलं आहे, असं असताना पुन्हा आरक्षणाचा घाट का? EWS नेमकं काय आर्थिक निकष?
सर्वात महत्वाचा माहिती का, आर्थिक निकष जो मुद्दा आहे हा चुकीचा आहे. आरक्षणाची जी सुरुवात झाली आहे ना ती आर्थिक निकषाला घेऊन येत नाही. कारण तुम्ही बघाल इतिहासामध्ये छत्रपती शिवरायांना विरोध केला गेला. छत्रपती शिवाजी महाराज जर राजे होते, त्यांच्या राज्याभिषेकाला विरोध झाला, त्यांच्याकडे तेव्हा सगळ्या गोष्टीचा त्यांनी ऑलरेडी किल्ले कमवले होते, मग तरी त्यांचा आर्थिक दृष्टिकोनातून त्यांचा अपमान नाही झाला, सामाजिक दृष्टिकोनातून अपमान झाला. राजर्षी शाहू महाराज स्वतः राजे होते, तेव्हा त्यांचे कोट्यवधी रुपयाची संपत्ती होती आणि स्वतः राजे असल्यामुळे विषयच नव्हता. पण तरी पण छत्रपती शाहू महाराज वेदोक्त प्रकरण तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामध्ये स्वतः शाहू महाराजांचा अपमान या ब्राह्मण वर्गाने केलेला आहे.
फुलेंच्या बाबतीतही,
फुल्यांच्या बाबतीतही ते झालेलं आहे. तर त्यामुळे फुले स्वतः कॉन्ट्रॅक्टर होते, म्हणजे ह्या लोकांबरोबर जो अन्याय झालाय किंवा अपमान झालेला आहे तो ते गरीब असल्यामुळे नाही झाला, तर ते ऑलरेडी फायनान्शियली स्ट्रॉंग होते. हे सामाजिक दृष्टिकोनातून मुद्दा झाला. म्हणून आर्थिक निकषावर देण्यासाठी, कारण का समजा आज आपले लोक 1 लाखाचा एखादा पॅकेज आहे प्रायव्हेट सेक्टरमध्ये काम करतात, तर त्या 3 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट तो 1 लाख रुपयामध्ये पगार करतो. आता तो आर्थिक दृष्टिकोनातून त्याला आरक्षण देता येणार नाही, पण 3 वर्षानंतर त्याचा सगळा अग्रीमेंट संपला तर तो त्याला नोकरीवरनं काढून टाकलं, तर मग तुम्ही परत त्याला 2-3 वर्षानंतर काय क्रायटेरिया लावाल? त्यामुळे आर्थिक निष्कर्ष हा आरक्षणाचा असूच शकत नाही या नाहीये. याचा बेस आहे सामाजिक दृष्टिकोनातून जे लोक मागास आहेत, शैक्षणिक दृष्टिकोनातून जे मागास आहेत, अशाच लोकांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे. आणि याच्यासाठी सेन्सर झालं पाहिजे पूर्ण. आपला बामसेफ भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सातत्याने गेल्या 20-25 वर्षामध्ये, त्याच्यापेक्षाही जास्त आम्ही सातत्याने ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर कुठल्या जातीचं किती प्रमाण आहे हे जेव्हा सिद्ध होणार, जातीच्या अनुषंगाने त्याला त्याचं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे. आणि ओबीसीची जातीनिहाय जनगणना न करणं हाच मोठा सर्वात ओबीसी बरोबर झालेला घातपात आहे. दुसरा मुद्दा याच्यामध्ये की मराठा आणि ओबीसी हा वाद जाणीवपूर्वक लावला गेलेला आहे. आताच्या तुम्ही बघत असाल की हे लोक बीजेपीच्या माध्यमातून किंवा RSSच्या माध्यमातून काही एक 15-20 ओबीसी लोक बसले आणि त्याचा मीडियाने प्रचार केला. तर मी त्या अशा मीडियाचा सुद्धा जाहीर निषेध करतो आणि मी पुन्हा एकदा या ठळक वार्ताचा सुद्धा अभिनंदन करतो की तुम्ही अशा या सखोल आणि चांगल्या विषयावरती चर्चा करतायत. ओबीसीची जातीनिहाय जनगणना न होणं म्हणजे येणारे ओबीसीचं नुकसान आहे. 1932ला इंग्रजांच्या काळामध्ये जातीनिहाय जनगणना झाली होती आणि आजपर्यंत 2015 पर्यंत 2025 पर्यंत जातीनिहाय जनगणना झाली नाही. जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर हा जो मराठा बांधवांचा मुद्दा आहे हा मुद्दा लगेच तडीस लागेल. जाणीवपूर्वक सरकार जातीनिहाय जनगणना करत नाही. जनगणना होते पण जातीनिहाय जनगणना होत नाही. म्हणजे जसं तुम्ही एक ग्रामपंचायतचं तुम्ही जर इलेक्शनचं, मी तुम्हाला उदाहरणासकट सांगतो, तुम्ही एक फॉर्म भरायला घेतला तर त्याच्यामध्ये असतो एक अ जा म्हणजे अनुसूचित जाती, दुसरा रकाना असतो अ जा ज अनुसूचित जाती जमाती, तर तिसरा रकाना काय पाहिजे ओबीसी साठी?
ओबीसी संदर्भात मराठी
काय पाहिजे? ई मा व इतर मागास वर्ग.
इतर मागासवर्गीय वर्ग.
पण तिथे इतर मागास वर्ग नसतं, तिथे काय असतं? ना म प्र, नागरिकांचा मागास प्रवर्ग. आता मी समाज म्हटलो की भोसले आले, गायकवाड आले, पाटील आले, तर तुम्हाला लक्षात आलं अरे भोसले समजले, पाटील समजले, गायकवाड समजले, शेख समजले, पण ते नागरिक कोण आहे? आणि मी म्हटलं नागरिक आले, ते नागरिक कोण आहे? नागरिक आम्हाला समजले नाही, कारण नागरिक हा कुठला प्रवर्ग येतच नाही ना. त्यामुळं हे लोक जाणीवपूर्वक तिथे पाहिजे होतं इतर मागासवर्ग. इतर मागासवर्गाचा रकाना का टाकत नाही? कारण ओबीसीची जातीनिहाय जनगणनाच नाही झाल्यामुळं आज हा सातत्याने हा आपल्याला भेडसावत आहे. आणि ओबीसीची जे राहिलेली जागा आहे, जर 1931च्या जनगणनेनुसार 52% आरक्षण त्यावेळेस ओबीसीला होतं, तर आताच्या घडीला 27% आरक्षण लागू आहे. तर मग बाकीच्या 27%मध्ये कोण त्यांचं ओबीसीचं आरक्षण खातं याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. मग सर्वात महत्वाचं आहे, मराठा बांधवांना जर आरक्षण मिळणार असेल तर ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि जातीनिहाय जनगणना झाली तर ज्या जातीचं प्रमाण जेवढं आहे ते सिद्ध करायसाठी तुम्हाला गरज लागणार नाही, तर ज्या जातीचं जेवढं प्रमाण आहे त्या हिशोबात त्या लोकांना तेवढं प्रतिनिधित्व भेटलं पाहिजे.
अनेक एक समूह देखील असा आहे की तो म्हणतो आरक्षणच रद्द करा, म्हणजे हा वादच राहणार नाही. पण त्यांची जातीवरती त्यांना तेवढाच अभिमान असतो आणि तेच लोक म्हणतात की आरक्षण रद्द करा. त्यावरती काय वाटतं की आरक्षण रद्द केल्याने हे मार्ग सुटतील का?
नाही, आरक्षण रद्द करून होणार नाही. कारण का त्याच्यासाठी काय करावं लागेल, मी त्याच्यासाठी तेच सांगितलं की आज लोकशाहीचे चार आधारस्तंभ आहेत, शासन, प्रशासन, न्यायपालिका आणि मीडिया. आज तुम्ही बघाल तर शासनामध्ये आज बघितलं तर बीजेपी काँग्रेस आहे, तप्पर अपर कास्ट लोकांचे मुद्दे आहे, याच्यामध्ये सर्वसामान्य लोक कोणच नाही आहेत. त्याच्यानंतर प्रशासनामध्ये तुम्ही बघाल तर IAS IPS officer maximum upper caste Brahmins आणि तत्सम शेटजी भटजी लोकांची लोक आहेत. त्याच्यानंतर आला न्यायपालिका, हायकोर्टामध्ये 79% जे जजेस आहेत ते अपर कास्ट ब्राह्मिन्स लोक आहेत आणि सुप्रीम कोर्टामध्ये 99.99% जे जजेस आहेत ते ब्राह्मिन्स आहेत. मग न्यायिक भूमिकेमध्ये तिथं कोणच नाही आहे, न्यायपालिका झाली. आणि चौथा मुद्दा आहे तो मीडिया. आता मीडियामध्ये पण जे प्रिंट मीडिया आहे, व्होकल मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहेत, हे जे वास्ट आहेत, जे मोठे आहेत, जे मोठ्या पडद्यावरती जातात, त्याच्यावर त्याचे जे ओनर तुम्ही बघाल तर टोटल तत्सम अप्पर कास्ट ब्राह्मण आणि समाज टोटल.
हे पण आरक्षणाच एक असं जे पिढ्यानपिढ्या त्यांनी
पिढ्या जर केलं नाही. त्यामुळे 1952ला जेव्हा पहिला आकडे आरक्षण झालं तेव्हा मीडियासाठी स्वतंत्र कायदा लागू केला आणि त्याचा फायदा आज जे तथाकथित जे मीडियावाले आहेत, जे टोटली RSS, BJP आणि तत्सम त्यांचे पॉलिटिकल जे नेते आहेत त्यांच्या अजेंड्यावरती काम करतात. तर म्हणून आमच्यासाठी आम्ही बारा सारखं सारखं बोलतो की आमच्यासाठी सोशल मीडिया हा सर्वात मोठा मीडिया आहे, सर्वसामान्याचा आवाज बुलंद करतो. आणि ठळक वार्तासारखे जे चॅनल्स आहेत त्याच्यामधून आज सर्वसामान्याचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचू शकला नाही. तर याच्या अगोदर बरेचसे अन्याय अत्याचार झाले, बरेचशा लोकांच्या समस्या झाल्या, पण आपल्यापर्यंत पोहोचल्या नाही. तर तुमच्यासारखे जे चॅनल्स आहेत जे इमाना इतबारानं समाजात काम करतात त्यांच्यामुळं आज कुठेतरी हे आंदोलन गतिमान होत आहे. त्यामुळं आम्ही अशा जे चाटुकार करणाऱ्या मीडियाचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि इमाना इतबारानं समाजाचे प्रश्न मांडणाऱ्या तुमच्यासारखे जे रणबहादूर ज्या मीडियावाले आहेत त्यांच्या सर्व टीमचं आणि अशा मीडियावाल्यांचं आम्ही इथं स्वागत करतो. पुन्हा एकदा मी तुमचा धन्यवाद मानतो.
सुशांतजी, आपले देखील आभार की आपण समाजात घडणाऱ्या ज्या तळागाळातल्या लोकांसाठी आपलं देखील योगदान जे आहे ते गेल्या अनेक वर्षांपासून आम्ही पाहतो आणि आपण या ठिकाणी आलात आणि सविस्तर आणि परखड आणि सोप्या भाषेत जे काही गैरसमज नागरिकांचे होते, जे काही आपल्याच बांधवांचे होते की ज्यांच्यासोबत आपण डब्बा खायचो आणि ते म्हणायचे की तुम्हाला सगळं फुकट भेटतं, पण त्यांना हे नाही माहिती की आपण पाण्यासाठी देखील संघर्ष इतका मोठा केलाय. तर सुशांतजी, आपण या ठिकाणी आलात आणि सविस्तररित्या आरक्षणाविषयीच असलेलं आपलं मत आणि एकंदरीतच जे काही माहिती सांगितली त्याबद्दल धन्यवाद. एकंदरीतच
जाता जाता फक्त एवढंच सांगेल मी की ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती केली, 18 पगड जाती 12 पगड जरांना एकत्र करून मावळा म्हणून ओळख दिली, वारकरी संप्रदायाने पण आज सगळ्यांची एक वज्रमूठ बनवली होती. वारकरी संप्रदायामध्ये पण जातीयता संपवून एक वारकरी म्हणून सगळ्यांची ओळख होती. छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये मावळा म्हणून ओळख होती. महात्मा फुलेंच्या सत्यशोधक चळवळीमध्ये सत्यशोधक म्हणून ओळख होती. बाबासाहेबांनी ते सगळ्यांची विचारधारा संविधानामधून तुम्हाला आम्हाला सर्वांना one man one vote one value असा अधिकार दिला. तर तोच विचारधारा घेऊन आपण आता समाजामध्ये उतरलं पाहिजे. मराठा आरक्षणासाठी आमचा बहुजन क्रांती मोर्चा, बामसेफ आणि तत्सम आमच्या संघटनांकडनं आम्ही जाहीरपणे पाठिंबा देतो. आताच्या घडीला आमचे कार्यकर्ते तिथे आज आरक्षणासाठी जे आलेले आमचे मराठा मावळे आहेत त्या लोकांना आम्ही पूर्ण खाण्याची पाण्याचे जे जे आम्हाला शक्य आहे ते समाजातून आम्ही उभं करून तिथपर्यंत पोहोचवत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये बदलापूरमधून सुद्धा जर हे आंदोलन पुढे अजून गतिमान झालं तर येणाऱ्या काळामधून बदलापूरमधून सर्व जाती धर्माचे लोक या लोक आपल्याला मदत करतील. आणि मराठा समाजाला विशेष करून RSSचे लोक जास्त वापर करतात. मराठा वर्सेस मुस्लिम असा वाद जास्त होत असतो, हिंदू वर्सेस मुस्लिम असं दाखवतात. पण आज जर तुम्ही मुंबईमध्ये बघत असाल की ज्या मराठा बांधवामध्ये जातीय मानसिकतेतून जो एखाद्या शेड्यूल कास्टच्या माणसाकडे बघत होता, या आदिवासीकडे बघत होता, एक बुद्धिस्टकडे वेगळ्या नजरेने बघत होता, ज्या मुसलमानाकडे जातीय मानसिकतेतून, धार्मिक मानसिकतेतून बघत होता, आज त्या मराठा बांधवाच्या खांद्याला खांदा लावून काम करायला, त्याच्याबरोबर लढायला, त्यांना अन्न धान्य पूर्ण जी मदत आहे त्या मुस्लिम बांधवापासून तर शेड्यूल कास्टचे बुद्धिस्ट पर्यंत सर्व लोक आज बहुजन समाजातले एकवटले असून मराठा बांधवाला न्याय मिळण्यासाठी पुढे आलेले आहेत. कारण मराठा बांधव हा समाजामधला आमचा सर्वात मोठा भाऊ आहे आणि आमच्या भावाला धक्का लागणार नाही यासाठी बहुजन समाजातले SC, ST, OBC आणि मायनॉरिटी मधले सगळे लोक, ख्रिश्चन्स पण असतील, लिंगायत असतील, सर्व लोक आज तिथं खांद्याला खांदा लावून काम करतायत. म्हणून आपण जातीयतेच्या आणि धार्मिक दंगलींच्या मागं न लागता समाज म्हणून एकत्र यावा. भारतीय संविधान सांगतं की India that is a Bharat आणि आपण सर्व या भारतातले भारतीय लोक आहोत, म्हणून आपण भारतीय म्हणून एकमेकाला मदत केली पाहिजे आणि हक्क आणि अधिकार वाचवले पाहिजेत. ह्या एक माझ्याकडनं मी संदेश आपल्या सर्व लोकांना देतो आणि पुनश्च ठळक वार्ताचे मी आभार मानतो. धन्यवाद.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद. एकंदरीतच पाहू शकतो, जाता जाता शेवटचे इतकं सांगू इच्छितो की ते तुम्हाला हिरव्या, भगव्या, निळ्या, पिवळ्या रंगामध्ये वाटण्याचा प्रयत्न करतील, पण तुम्ही मात्र अंततः भारतीय असल्यावरतीच ठाम राहा. सुशांतजी, आपले स्वागत आणि धन्यवाद की तुम्ही या ठिकाणी आलात. तुमचं आरक्षणाविषयी मत काय आणि सध्या सुरू असलेल्या या महाराष्ट्राच्या आरक्षणावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद.